नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तो म्हणजे मुतखडा, त्याला इंग्लिशमध्ये किडनी स्टोन देखील म्हणतात. तर मुतखड्यावरील उपाय, त्याच्यावरती कोणकोणती काळजी घ्यायची, त्यावरती लगेच जाणीव उपाय काय करायचा, नंतर तुम्हाला कमीत कमी 2 ते 6 दिवसामध्ये तुमचा जो मुतखडा आहे, किडनी स्टोन आहे, तो तुमचा बाहेर पडू शकतो. त्यासाठी असे एक 5 औषध आहेत, असे 5 आयुर्वेदिक औषध आहेत जे स्वागत तोडकर साहेबांनी देखील सांगितलेत, मी देखील लगेच सांगणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी अजून एक 2 औषध ऍड करून सांगणार आहे. तर आम्ही संपूर्ण शेतामध्ये असल्यावर थोडीफार आम्हाला आयुर्वेदिकची देखील माहिती आहे, तरी देखील आम्ही लगेच सांगणार आहे. जवळजवळ मी स्वतः देखील मला मुतखडा झालेला होता. जवळजवळ एका बाजूला, एका किडनीच्या बाजूला 8 mm चा आणि दुसऱ्या बाजूला 12 mm चा किडनी स्टोन होता. तर स्वतः देखील मी आयुर्वेदिकचा जो संपूर्ण औषध घेऊन माझा देखील 5 ते 6 दिवसात 15 दिवसामध्ये दुसरा खडा देखील पडलेला आहे आणि तोच औषध मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा. त्या देखील ज्याला मुतखडा आहे, ज्याला मुतखडा झालाय त्यांनी कोणकोणते अन्न खायचं, कोणकोणती फळे खायची, कोणकोणते धान्य खायची, नंतर कोणकोणत्या गोष्टी खायच्या नाहीत हे देखील सांगणार आहे. ज्याला मुतखडा झालाय कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे देखील सांगणार आहे आणि त्यांच्यावरील रामबाण उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा. नमस्कार, मी संभाजी अर्जुन तुराई या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. असेच आपण प्रत्येक वेगवेगळ्या विषयावरती आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्हाला फ्रीमध्ये एक लाईकचं आणि सबस्क्राईबचं बटन दिसतं, ते बटन दाबून घ्या. तर सर्वात पाहायला त्याच्यावरती उपाय कोणकोणते आहेत, कोणकोणते झाड पाला खाल्ल्यानंतर, आयुर्वेदिक पाले खाल्ल्यानंतर लगेच तुमचा मुतखडा पडायला मदत होते असे हे सांगणार आहे. सगळ्यात पहिलं तो आहे म्हणजे शेवगा. शेवगा हे कुठेही उपलब्ध, गावाकडे गेल्यानंतर शहरामध्ये गेलं तर शेवगाचा जो पाला असतो तो पाला काढून घ्यायचा आहे. पाला काढून गेल्यानंतर तुम्हाला त्यात पाला काढून गेल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्यानं धुवायचं आहे. पाण्यानं धुल्यानंतर तुम्हाला त्याला दगडामध्ये नाही तर तुमचा जो खलबत्ता असतो त्याच्यावरती व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. वाटून ते घातल्यानंतर त्याला घरामधलं थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालून थोडीशी हळद घालायची. हळद घालून याला सलग तुम्हाला सकाळी उठल्यानंतर कोणतंही अन्न न खाता त्याचं तुम्हाला सेवन करायचं आहे. सलग 7 दिवस तुम्हाला शेवग्याच्या पाल्याचा रस काढून तुम्हाला प्यायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला 8व्या दिवशी तुमचा जो किडनी स्टोन आहे, मुतखडा आहे, तो नक्कीच तुमचा बाहेर पडण्याला नक्कीच पडणार आहे, हे 100%. मित्रांनो, हा उपाय करून पहा, हा उपाय नक्कीच सक्सेस ठरू शकतो. तर दुसरा पाहायला गेलं तर तो उपाय म्हणजे दगडी पाला. प्रत्येक महाराष्ट्रात कुठेही आढळून येणारी ही वनस्पती आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये मी व्हिडिओच्या माध्यमातून देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याला वेगवेगळी नावं देण्यात आलेले आहेत. तर आमच्याकडे त्याला दगडीपाला म्हणतात. दगडीपाला सुद्धा अतिशय मुतखड्यावरती उपाय चांगला देणारं हे वनस्पती, आयुर्वेदिक वनस्पती. त्या दगडी पाल्यामुळं अजून सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा करता येतात.
ज्यावेळेस अचानक तुम्हाला जखम वगैरे झाली, तुम्ही कुठे पडला वगैरे, त्याच्यावरती तुम्ही दगडी पाल्याचा जो रस निघतो तो रस तर लावला तर तुमची जखम देखील व्यवस्थित भरून येते. तर दगडी पाल्याचं तुम्हाला काय करायचं आहे, दगडी पाला सुद्धा तुम्हाला व्यवस्थित आणायचा आहे. नंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. धुवून गेल्यानंतर त्याला सुकवून तुम्हाला त्याचा देखील तुम्हाला रस काढायचा आहे. रस काढून तुम्हाला थोडंसं मीठ, थोडीशी हळद टाकायचं आहे आणि दगडी पाला तर उपलब्ध कुठेही होऊ शकतो. तर तुम्हाला ह्याचा देखील तुम्हाला सलग 8 ते 10 दिवस या ज्यूसाचं, या दगडी पाल्याच्या रसाचं तुम्हाला सेवन करायचं आहे. सेवन केल्यानंतर दगडी पाल्याच्या रसाने देखील तुमचा जो किडनीचा स्टोन आहे तो किडनीचा स्टोन आतमध्ये फुटून छोटे छोटे किडनी स्टोनचे तुकडे तुम्हाला बाहेर पडायला मदत नक्कीच होणार आहे. मित्रांनो, हा देखील उपाय नक्कीच करून पहा आणि ह्या उपाय देखील अनेक जे किडनी स्टोन आहेत त्यांना झालेत लोकांचे सुद्धा बाहेर देखील पडलेत, त्यांचे मी त्याकडून गोष्टी सगळं ऐकल्यात, मी स्वतः अनेक लोकांना उपाय देखील सांगले आहेत. तर दुसरं पाहायला गेलं तर तिसरा उपाय तो म्हणजे सराटा. सराटा हा सुद्धा अतिशय मुतखड्यावरती उपयुक्त ठरणारा आयुर्वेदिक औषध आहे, आयुर्वेदिक झाडपाला आहे असं देखील म्हणता येईल. सराटा ही देखील ज्यावेळेस पाऊस 2 ते 3 महिने पडतो, पडून आल्यानंतर त्याला सराटा तुम्हाला कसा वापरायचा, काय करायला, काय सराट्याची भाजी देखील खात असतात, तर सराटा काही जण खात नसतात. तर सराटा तुम्हाला पाहायला गेलं तर 2 ते 3 महिने पाऊस पडल्यानंतर त्याला छोटी छोटी पिवळ्या कलरचे फुले येतात. मी फोटोच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तो तुम्ही पाहून सुद्धा घेऊ शकता. तर सराटा अतिशय चांगल्या प्रती मुतखड्यावरती रामबाण उपाय आहे. तर मित्रांनो, हा सराटा देखील तुम्ही व्यवस्थित स्वच्छ धुवायचा आहे. त्या ज्यावेळेस त्याच्या बिया तयार होतात तेव्हाच त्याचा सराट्याचं सेवन करावं लागणार आहे. सराट्याच्या बियाचं सेवन केलं तर तुम्हाला त्याची पावडर बनवून पेला तर की तुम्हाला मुतखडा तुमचा पडू शकतो. तर सराट्याचं झाड, नंतर झाडाचा पाला, नंतर झाडाच्या काड्या, नंतर त्याच्या बिया आणि तुम्हाला थोड्याशा फुलं घ्यायचे आहेत. फुलं गेल्यानंतर त्याला काही दिवस त्याला वाळवायचं आहे. वाळवून तुम्हाला त्याचे तुम्हाला मिक्सरमध्ये पावडर तयार करायचे. पावडर तयार करून थोडे थोडे जवळजवळ 2 ते 3 ग्रॅम तर दररोज तुम्ही सेवन केला तर 10व्या दिवशी तुमचा नक्कीच जो किडनी स्टोन आहे, मुतखडा आहे, तुमचा नक्कीच बाहेर पडेल. दुसरं पाहायला गेलं तर जो चौथ्या नंबरचा महत्वाचा हे सांगणार तो म्हणजे आवळा. आवळ्याची पावडर तुम्हाला कुठेही शहरात असेल, नंतर ग्रामीण भागात असेल तर आवळ्या पावडर तुम्ही मेडिकलमध्ये देखील घेऊ शकता. तर आवळा पावडर घ्यायचे. आवळा पावडर घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती थंड पाणी घ्यायचं. थंड पाण्यामध्ये आवळा पावडर मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर तुम्हाला जे आपल्या घरामध्ये नंतर मार्केटमध्ये जे काळं मीठ भेटतं, काळं मीठ घ्यायचं. काळं मीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे उपयुक्त असतं. नंतर लोहयुक्त असं जे काळे मीठ असतं. आवळा तुम्हाला आवळ्यामध्ये पाहायला गेलं तर फॉस्फरस जास्त असतो, ज्यामुळे आपला किडनी स्टोन आहे, मुतखडा आहे, तो पडण्याला मदत होत असते. त्यामध्ये काळे मीठ आणि आवळा तुम्हाला मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला अर्धा लिंबू आहे, अर्धा लिंबू देखील त्याच्यामध्ये पिळून घ्यायचा. पिळून घेतल्यानंतर तुम्हाला सलग तुम्हाला 8 ते 10 दिवस या ज्यूसचं देखील तुम्हाला सेवन करायचं आहे. नक्कीच तुम्हाला जो मुतखडा किती मोठा असला तर हा मुतखडा आतल्या आत फोडून तुम्हाला छोटे छोटे तुकडे बाहेर पाडण्यासाठी आवळा देखील अतिशय उपयुक्त ठरणार हे आहे. तर दुसरं तुम्हाला काही लोकांना हे शहरामध्ये राहत असताल तर तुम्हाला आयुर्वेदिक एक औषध देखील सांगतो, ज्यांना ज्यांना हे हवं असेल. तर दुसरं पाहायला गेलं तर जे कॅस्ट्रॉल औषध आहे, छोट्या छोट्या टॅबलेट मिळतात केस्ट्रॉलच्या, ती डबे की आयुर्वेदिक औषध आहे. केस्ट्रॉल तुम्ही मेडिकलमध्ये कुठे गेले तर केस्ट्रॉलचे किडनी स्टोनचे टॅबलेट द्या म्हटलं तर लगेच तुम्हाला कुठेही भेटतात. तुम्ही या सकाळ दोन नाही सकाळ एक संध्याकाळी एक या केस्ट्रॉलच्या टॅबलेट तुम्ही खाल्ल्या तर याचा देखील तुम्हाला मुतखडा आणि मुतखडा पडेल याची गॅरंटी देऊ शकत नाही, पण तुमचा जो त्रास होतोय तो त्रास कमी होण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि कदाचित तुमचा जो किडनी स्टोन आहे, किडनी स्टोन देखील पडण्याचा चान्सेस जास्तीत जास्त असू शकतात. तर मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर सर्वात महत्वाचं काम लागेल, अनेक मुतखडा तर झालेला असतो पण पडायला थोडासा वेळ लागतो. किडनी स्टोन स्वतः ज्या लोकांना झालाय त्यांनाच त्रास माहीत असतो. आता तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी खाल्ल्यानंतर मुतखडा झालेल्या माणसांना त्रास होतो आणि कोणकोणत्या गोष्टी खाल्ल्यानंतर त्रास होत नाही, कोणकोणत्या गोष्टी खाल्ल्यानंतर मुतखडा पडायला मदत होतो हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून, आणि कोणकोणत्या गोष्टी खायच्या हे देखील तुम्हाला पाहायला गेलं तर आता सुरुवात पहिला कोणकोणत्या गोष्टी खाऊ नये हे सुरुवातीला पाहायला, नंतर पाहायचं कोणकोणत्या गोष्टी खायच्या. सर्वात पहिला पाहायला गेलं तर सगळ्यात पाहायला कोणत्या गोष्टी खाऊ नये तर कोणत्या गोष्टी पिऊ नये हे देखील पाहायला. सगळ्यात पाहायला जे कोल्ड्रिंक्स आहे, कोल्ड्रिंक्स कोणत्याही गोष्टी लोकांनी पिऊ नये, कारण कोल्ड्रिंक्स घातकच आहे सर्व लोकांना. आणि जास्त करून ज्या किडनी स्टोन आहे, ज्याला मुतखडा आहे, अशा लोकांनी सुद्धा जे कोल्ड्रिंक असेल, स्प्राईट असेल, थम्सअप असेल, वेगवेगळे थंड पदार्थ आहेत जे कोल्ड्रिंक्सच्या स्वरूपात आहेत, त्याच्यामध्ये कॅफिनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तुमचा मुतखड्याला त्रास देणारे हे पदार्थ असतात. या पदार्थाचं कोणत्याही सेवन, थंड पदार्थाचं सेवन करू नये असं सांगण्यात आलंय. दुसरं पाहायला गेलं तर बटाटा, बटाटा देखील हे पचायला अतिशय जड असल्यामुळं हे सुद्धा ज्या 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 लोकांना मुतखडा झालाय त्या त्या लोकांनी सेवन करू नये अशी देखील माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर रताळ, रताळा देखील बटाटा आणि रताळे हे एकाच वर्गातील पिके हे पदार्थ आहेत. रताळे देखील खाऊ नये असे देखील माहिती. हे थोडंसं पचायला जड असल्यामुळं किडनी स्टोनला जरा त्रासदायक ठरू शकतं. दुसरं पाहायला गेलं तर जे आंबट पदार्थ असतील, जे आंबट फळं असतील, आवळा असेल, दुसरं पाहायला गेलं तर जे जे चिंचा असतील, जे जे आंबट पदार्थ आहेत ते पित्त होतं आणि पित्त झाल्यामुळं आपल्या किडनी स्टोन जो मुतखडा असतो तो मुतखड्याला त्रास देत असतो. त्यामुळे जे जे आंबट पदार्थ आहेत ते पदार्थ देखील सेवन करू नयेत. मित्रांनो, हे तुम्ही हे पदार्थ सेवन आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणकोणत्या गोष्टी खायचं, त्या कोणकोणत्या गोष्टी खाल्ल्यानंतर तुमचा मुतखडा पडायला तुम्हाला चान्स मिळू शकतो. तर सर्वात पहिलं फळ म्हणजे ते म्हणजे मुळा. तुम्ही मुळ्याचा रस काढून दिवसाला तुम्ही पेला तर तुमचा जो त्रास होतो तो त्रास व्हायचा देखील कमी होऊ शकतो आणि कदाचित तुमचा मुतखडा सुद्धा पडू शकतो छोटे छोटे. आणि मुळ्याचं काय काम असतं, मुळ्यामध्ये चांगला फॉस्फरस असल्यामुळं छोटे छोटे जे मुतखडा मोठा असेल तर तुमचे लहान लहान तुकडे करण्याचं काम मुळ्याचा ज्यूस तुम्ही कंटिन्यू पेत सेवन करत राहिला तर त्याचे छोटे छोटे तुकडे व्हायला सुद्धा मदत होत असते. दुसरं पाहायला गेलं तर तुम्ही कोणतेही धान्य खाल्ले, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, त्याच्यावरती कोणताही परिणाम मुतखड्यावरती होत नाही. दुसरं पाहिलं तर फळामध्ये सांगायला गेलं तर सगळ्यात पहिलं तुम्ही कलिंगडाचं जर तुम्ही सेवन करता असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त कोणताही त्रास होणार नाही आणि मुतखडा पडायला देखील तुमचा त्रास मदत करू शकतो कलिंगड. दुसरं पाहिलं तर टरबूज यासारखे पदार्थाचा तुम्ही सेवन केला तर तुमचा मुतखडा पडण्यास मदत होऊ शकतो. मित्रांनो, ह्या मुतखड्याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली? ही माहिती आवडली असेल तर आपल्या संभाजी अर्जुन तराई जे युट्यूब चॅनल आहे ते युट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या लोकांना मुतखडा आहे अशा लोकांना जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न.